नमस्कार, मी अक्षय गणेशराव मंडवे, तहसीलदार भातकुली म्हणून आता नव्यानेच रुजू झालेलो आहो. आज दिनांक 26 नोव्हेंबर, आजचा दिवस हा संविधान दिन म्हणून आपण सर्वत्र साजरा करतो. या संविधान दिनाच्या सर्व नागरिकांना, भातकुली तालुक्यातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. या संविधान दिनाच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालयात भातकुली येथे आपण उद्देशिकेचं वाचनसुद्धा केलेलं आहे. या संविधानामध्ये आणि उद्देशिकेमध्ये जे शासनाला अपेक्षित आहे त्या पद्धतीनं सर्व कामकाज हे शासन पार पाडत आहे. तसेच या माध्यमातून नागरिकांना अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की अनुदान वाटप जे आहे शासनामार्फत सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये ज्या लोकांच्या eKYC प्रलंबित असतील त्या eKYC करिता आपण आपल्या लगत गावातील तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, येथे आपण संपर्क साधावा. eKYC नंतर जे काही आपल्याला लाभ मिळालेला आहे अनुदान, शासकीय अनुदानाचा, तो आपल्या खात्यात. भातकुली तालुक्यात चांगलाच अनुभव आहेत. लोकसुद्धा या ठिकाणी किंवा एकूणच वातावरण जे आहे भातकुली तालुक्यातील निश्चितच चांगलं आहे. या ठिकाणी सहकार्यसुद्धा या माझा जो कालावधी असेल त्या कालावधीत मला सगळ्यांचं सहकार्य निश्चितच मला मिळेल आणि मी सुद्धा संपूर्ण माझ्या जे काही कामकाज असेल ते निश्चितच मी पूर्ण करण्याचा, लोकांच्या ज्या काही शंका असतील किंवा जे काही कामकाज असतील ते मी पूर्ण करण्याचा निश्चितच मी प्रयत्न करेल. आणि ते जे कामकाज असेल, नागरिकांनासुद्धा जरी एखाद्या वेळेस कधी काही अडचण आली तर थेट ते माझ्याशी सुद्धा संपर्क साधू शकतात. मी त्यांना या आपल्या तहसील कार्यालयामध्ये वेळोवेळी कार्यालयीन वेळेत मी पूर्णपणे त्यांना उपलब्ध असेल. नागरिकांनासुद्धा कुठल्याही जर शंका असतील कशाच्याही बाबतीत, त्यांचे शेतीविषयक काही प्रश्न असतील, अनुदानविषयक काही प्रश्न असतील, त्यांच्या काही समस्या असतील तर ते माझ्यापर्यंत ते पोहोचू शकतात.
भातकुली तालुक्यामध्ये
वाळू तस्करांच्या संदर्भात आम्ही पथकंसुद्धा गठीत केलेले आहेत. आमच्या वेळोवेळी कारवायासुद्धा चालू आहेत आणि यापुढे सुद्धा आम्ही त्या कारवाया अधिक तीव्र करू, जेणेकरून अवैध वाळू तस्करीला आळा बसेल.